एक मिनिट, मराठा
एक को लेकर कई बात बनती नजर नहीं आ रही.
मागच्या अनेक दिवसांपासून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय. त्यातच भाजपचे आमदार नितेश राणे तिसऱ्यांदा म्हणतात की पोलीस माझं काहीच बिघडवू शकत नाही. भर सभेत पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हे वक्तव्य केलं जातं, कसं बघता?
नाही, त्यांचं वक्तव्य ते त्यांचं व्यक्तिगत स्वरूपातलं आहे, पण Maharashtra त संपूर्ण कायदा सुव्यवस्था राखली जाईल आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी पण सांगितलेलं आहे, कोणी कायदा हातात घेतलं तर त्याला राज्य सरकारतर्फे संरक्षण देण्यात येणार नाही. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची संपूर्णतः काळजी राज्य सरकारतर्फे घेण्यात येईल.
नेहमी
धन्यवाद.
कोस्टल रोड कोस्टल रोड हा अतिशय महत्वाचा प्रकल्प होता.
मुख्यमंत्र्यां
आज पंतप्रधान येणार होते अशी चर्चा होती, मात्र ती तारीख ठरलेली नाहीये.
नाही, लवकरच या एक दोन आठवड्यात माननीय प्रधानमंत्री वेळ देतील आणि कोस्टल रोडचं लोकार्पण लवकरच होईल आणि मुंबईकरांना ती मोठी सुविधा उपलब्ध होईल.
मराठा आरक्षणासंदर्भात
नेहमी मुख्यमंत्र्यांवर एकंदरीत हेलिकॉप्टरने शेतकऱ्यांच्या बांधावर जातात अशी टीका उद्धव ठाकरे करत होते, त्याला उत्तर ते मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. तुम्ही कसं बघता ते या आकडे की मुख्यमंत्र्यांच्या बांधावर हेलिकॉप्टरने जाणं ही टीका आणि त्याच्यानंतर काल मुख्यमंत्र्यांकडून तेच उत्तर दिलं जाते.
आता माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिल्यानंतर मी कुठे आता उत्तर देणार, त्यांनी दिलेलं उत्तर.
मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन होणार आहे. ओबीसीचा प्रचंड विरोध आहे, म्हणजे या सगळ्या स्थितीमध्ये त्यांनी सर्वे देखील बोगस झाला अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत. कसं पाहताय?
नाही, राज्य सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भातला निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे आणि मला संपूर्णतः विश्वास आहे संपूर्ण आरक्ष आरक्षणाचा आणि संपूर्ण समाजा सर्व समाजांचा सन्मान राखून माननीय मुख्यमंत्री मराठा समाजाला न्याय देतील. धन्यवाद.
ठाकरे गटाने जे अठरा समन्वयक नेमलेले आहेत आणि लोकसभा निवडणुकीची तयारी केली, त्या संदर्भात आपण काय कसं बघूया?
नाही, त्या अजून त्यांची महाविकास आघाडीची जागा वाटपच झालेली नाही आहे, त्यामुळे जागा वाटप न करता समन्वयक नेमणं म्हणजे एकमेकांमध्येच विश्वास नाही आहे असं आहे, त्यामुळे त्यांच्यात विश्वासाचं वातावरणच नाही आहे, त्यामुळे भविष्यात त्यांच्या मनातल्या सगळ्या ज्या कटुता दिसून येतील. धन्यवाद. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज आपल्या सर्वांना धारावीच्या विषयाकरता मी बोलवलेलं आहे. धारावीच्या विषयासंदर्भात वारंवार गैरसमज पसरवले जात आहेत उबाठाच्या माध्यमातून आणि इतर पक्षांच्या माध्यमातून. तर सर्वात जो उबाठाच्या माध्यमातून जो प्रश्न निर्माण केलेला आहे सॉल्ट पॅनच्या जागेच्या संदर्भातला, धारावी पुनर् पुनर्वसन प्रकल्प जर मार्गी लावायचा असेल तर त्या ठिकाणी अतिरिक्त जागा ही धारावी पुनर्वसन प्रकल्पाला मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यानुसार धारावी रिडेव्हलपमेंट जे कॉर्पोरेशन जे S S U V S P V बनवलेलं आहे तर त्या कंपनीच्या माध्यमातून विविध ठिकाणी जागेची पडताळणी करण्यात आली आणि त्यानुसार मुलुंडच्या या ठिकाणी पहिल्या टप्प्यात जागा राज्य सरकारकडून हस्तांतरित करण्यात आली आणि दुसऱ्या टप्प्यात सॉल्ट पॅनची तीनशे साठ एकर जागा ही धारावी पुनर्वसन प्रकल्पाला हस्तांतरित करण्यात आलेली आहे. कारण धारावीत पात्र आणि अपात्र हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. जे पात्र लोक आहेत त्यांना धारावीतच त्यांचं पुनर्वसन केलं जाईल हे यापूर्वीच घोषित केलेलं आहे. त्यामुळे धारावीतल्या नागरिकांनी या संदर्भात मनात कुठेही शंका बाळगू नये की जे पात्र आहेत त्यांना धारावीच्या बाहेर त्यांचं पुनर्वसन केलं जाईल, तर सर्वांचं पुनर्वसन धारावीतच केलं जाईल. अपात्रांच्या संदर्भात पण ह्यापूर्वी, कारण धारावी हा एक स्पेशल प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टमध्ये राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे की सर्वांना धारावीतल्या प्रत्येक नागरिकाला घर देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्या, त्यातील पात्र लोकांना धारावीत घरं मिळतील आणि अपात्र लोकांना यापूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आला होता की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत त्यांना घरं दिले जातील, परंतु आता हे नवीन जे कॉर्पोरेशन बनवलेलं आहे धारावी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, त्यांच्या माध्यमातून आता निर्णय घेण्यात आला की त्यांचं पुनर्वसन मुंबईच्या धारावीच्या सभोवताल एरियातच ज्या अपात्र लोकांचं आहे त्यांचंही पुनर्वसन मुंबईतच आणि धारावीच्या बाजूच्या एरियातच केलं जाईल. त्याकरता ही कांजूरमार्गची जागा, कांजूरमार्ग जागा असेल, वडाळ्याची असेल, या सॉल्टपॅनची जागा ही राज्य सरकारने धारावी पुनर्वसन जे कॉर्पोरेशन आहे त्याला हस्तांतरित केलेलं आहे. जो उबाठाच्या माध्यमातून प्रश्न निर्माण जा प्रश्न निर्माण केला जातो की पर्यावरणाचा आणि सॉल्टपॅनची जागाच का, तर माननीय उद्धव साहेबांनीच ज्या त्यावेळी त्या मुंबई महानगरपालिकेत ज्यावेळी सत्ता होती त्यांनीच दोन हजार चौतीसचा डेव्हलपमेंट प्लॅन बनवला आणि डेव्हलपमेंट प्लॅन जो त्यांच्याच नेतृत्वाखाली त्यावेळी बनवण्यात आला होता आणि त्यावेळी डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये सॉल्ट पॅनच्या जागेवर अफोर्डेबल हाऊसिंगचं रिझर्वेशन त्यावेळीच टाकण्यात आलं होतं. आणि ज्यावेळी अटलजींचं सरकार होतं त्यावेळी सॉल्ट पॅनच्या जागी अफोर्डेबल हाऊसिंग करावं असं केंद्र सरकारनेच त्यावेळी निर्णय घेतला होता आणि केंद्र सरकारने ह्या सर्व जागा त्या राज्य सरकारला हस्तांतरित केलेल्या आहेत. त्यांचा हा पहिला प्रश्न पर्यावरणाचा जो आहे तो पर्यावरणाचा प्रश्न ज्यावेळी त्यांनी दोन हजार चौतीसला डेव्हलपमेंट प्लॅन जो बनवला, दोन हजार चौतीसचा डेव्हलपमेंट प्लॅन बनवला आणि त्यावेळी अफोर्डेबल हाऊसिंगचं रिझर्वेशन त्या सॉल्ट पॅनच्या जागेत टाकलं, त्यावेळी त्यांना तो हा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झाला नाही का? आणि ते पाणथळची जागा, पाण्याचा निचरा होण्याचा प्रश्न निर्माण होईल हा हा पण त्यांनी तो प्रश्न निर्माण केलेला आहे. तर तो पण डेव्हलपमेंट प्लॅन दोन हजार चौतीसचा ज्यावेळी जो बनवला, जो त्यांनीच बनवलेला आहे, त्यावेळी या प्रश्नांची उत्तरं त्यांना त्यावेळी मिळ मिळाली नाहीत का? आणि ज्यावेळी त्यांनी कांजूरमार्गची जागा कारशेड डेपोसाठी मागितली त्यावेळी पर्यावरण आणि पाणथळ जागेचा प्रश्न निर्माण झाला नाही का? त्यामुळे एकीकडे स्वतः ज्यावेळी स्वतःला जागा मिळाली नाही म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर आरोप करायचा आणि केवळ धारावीचा प्रकल्प हा रखडला जाईल आणि हा प्रकल्प होणार नाही या दृष्टिकोनातून वारंवार वक्तव्य करायची.
जर पाणथळ आणि पर्यावरणाचा प्रश्न असला तर मातोश्रीच्या बाजूलाच बीकेसीची जागा आहे. त्या बीकेसीची जागा ही पूर्ण यापूर्वी खाडी होती पूर्ण, तिथे पण पाणथळ होतं, त्यामुळे तिथे पाण्याचा प्रश्न कधी निर्माण झाला नाही. त्यामुळे कुठलेही जे प्रश्न आहेत ते निर्माण करून आणि ज्या गोष्टी होणार नाहीत, पाचशे स्क्वेअर फीट असतील, इतर ज्या गोष्टी आहेत ज्या होऊ शकत नाही, ज्या टेक्निकली फिजिबलच नाहीत, अशा गोष्टींचा उल्लेख करून हा प्रकल्प रखडवण्याचा प्रयत्न उबाठाच्या माध्यमातून केला केला जातो. अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे, परंतु धारावीकर त्यांना साथ देणार नाही. धारावीकरांना हा पुनर् त्यांचा पुनर्विकास हवा आहे आणि धारावीतली जनता ही पुनर्विकासाच्या बाजूने आहे, म्हणून आज ही आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी मी घेतलेली आहे. आता आम्ही चालू केलेला आहे. त्या सर्वेमध्ये डिजिटल सर्वे आपण करत आहोत. त्या डिजिटल सर्वेमध्ये घरोघरी जाऊन सर्वेक्षण लवकरच सुरू होणार आहे आणि ह्या सर्व हे सर्व एका ॲपद्वारे डिजिटल सक्षम केले गेले आहे, जे आपले दस्तऐवज स्कॅन करेल आणि तेवढेच, आणि त्यांच्या प्रत्येक घराला युनिक I D आम्ही नंबर मिळेल देणार आहोत आणि त्यांचा प्रत्येक भिंतीवर तो छापला जाईल. प्रत्येक सदनिकाचा हिशोब ठेवला जाईल आणि एकही घ गल्ली, एकही घर किंवा कुठलंही वास्तू ही सोडली जाणार नाही. D R P digital Dharavi तयार करणार आहे, जेणेकरून सर्व माहिती माहिती आपल्या मोबाईलवर पण मिळेल आणि धारावीकरांचा एक Social इकॉनॉमी सर्वे जो सर्वात पहिला प्रयोग या ठिकाणी आपण करणार आहोत. जो डिजिटल सर्वे करणार आहे तो सदनिकांच्या बाबतीत असेल, कमर्शियल असेल, रेसिडेन्शियल असतील, ज्या रिलिजियस स्ट्रक्चर असेल ह्याच्या बाबतीत सर्वे होईल. पण पहिल्यांदाच एक Social इकॉनॉमी सर्वे आपण धारावीत करणार आहोत, ज्या Social इकॉनॉमी सर्वेमध्ये धारावीतले बेरोजगार किती आहेत, स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये त्यांच्या रिक्वायरमेंट काय आहेत, त्यामुळे धारावीचा पुनर्विकास करताना त्यांच्या नोकऱ्यांच्या संदर्भात पण आणि त्यांच्या बिझनेसच्या संदर्भात पण एक नवीन मॉडेल हे धारावीकरता आता आपण आणणार आहोत. त्यामुळे त्यांचं सदनिकांचा पुनर्विकास पण होईल आणि त्यांचा आर्थिक पुनर्विकास पण कसा होईल त्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाचा निर्णय आता या ठिकाणी आम्ही घेत होतो की Social इकॉनॉमिक सर्वे धारावीचा होईल आणि धारावीला एक वेगळं मॉडेल या ठिकाणी आम्ही करणार आहोत. मुलुंडच्या ठिकाणी धा मुलुंडच्या नागरिकांचा विरोध आहे हे आता निदर्शनास येत आहे, म्हणून त्याकरता ह्या अतिरिक्त जागा, कारण तीनशे साठ एकर ही पण खूप मोठी जागा आहे, म्हणून सॉल्ट पॅनची जागा ही राज्य सरकारला विनंती केल्यानंतर राज्य सरकारने ती उपलब्ध करून दिलेली आहे. कारण मुलुंडची जागा जर उपलब्ध झाली नाही, कारण ती यापूर्वी राज्य सरकारने दिली होती, परंतु तिथल्या नागरिकांनी जर विरोध केला तर भविष्यात पुनर्वसन करण्यात अडचणी निर्माण होऊ शकतात, म्हणून आता सॉल्ट पॅनच्या जागेचा पर्याय केलेला आहे. इतरही अजूनही जागा पर्यायी हे घेणार आहेत का भविष्यात कुठली तांत्रिक अडचण किंवा नागरिकांचा विरोध जर झाला तर पुनर्वसनाच्या दृष्टिकोनातून तर हा प्रोजेक्ट अडकू नये याकरता पर्यायी जागा अजून उपलब्ध करून या कॉर्पोरेशनला देण्यात येणार
सर, मुलुंडच्या
नाही, पण
आहे. जो सर्वे झाला होता त्या ती तो सर्वे लोकांना मान्य नाही आहे, त्यामुळे किती पात्र आणि किती अपात्र आहे हे आता सांगणं योग्य ठरणार नाही आहे. आता नवीन सर्वे चालू केलेला आहे. नवीन सर्वेच्या माध्यमातून पात्र आणि अपात्र जी संख्या येईल त्यानुसारच हा आता प्रोजेक्ट ठरला जाईल. कारण यापूर्वीचा जो सर्वे झाला होता तो पंधरा वर्षापूर्वीचा सर्वे आहे आणि त्या सर्वेच्या आधारे जर प्रकल्प केला तर खूपच लोक अपात्र होऊ शकतात.
नाही नाही
आणि शासनाचे आता नवीन नवीन जे निर्णय झालेले आहेत, यापूर्वी दोन हजार दोनचं होतं, दोन हजार दहा असतील, ह्याचा विविध शासनाच्या डॅटम लाईन आहेत, तर त्या डॅटम लाईननुसार आता पात्राचे निकष ठरवले जातात.
नाही, पात्रतेचे निकष काय असणार?
But what is your estimate?
कारण दोन हजार पंधरा पर्यंत पण काही प्रकल्पामध्ये पात्रतेचे निकष हे केलेले आहेत, तर आता धारावीत पात्रतेचा निकष काय असेल? आणि दुसरी गोष्ट, तिथल्या लोकांना टेम्पररी जे ट्रान्झिट कॅम्प जे म्हणतो, तर ट्रान्झिट कॅम्प पण उभारले जाणार नाही, त्यांनाही धारा यांना कांजूर किंवा मुलुंडला पाठवलं जाणार आहे असं?
नाही, आपल्याला माहिती आहे की यापूर्वीच रेल्वेची जागा उपलब्ध झालेली आहे आणि रेल्वेच्या जागेवर हा प्रकल्प राबवण्याच्या दृष्टिकोनातून आता संपूर्ण प्लॅनिंग चालू आहे. रेल्वेच्या जागी इमारत बनवून लोकांना डायरेक्ट त्या इमारतींमध्ये शिफ्ट करण्याच्या बाबतीतचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे ट्रान्झिट कॅम्प ही जी संकल्पना आहे ती धारावीत राबवण्यातच येणार नाहीये. लोकांना डायरेक्ट त्यांच्या स्वतःच्या घरातच तिकडे शिफ्ट केलं जाईल. रेल्वेची पण जागा ती आता उपलब्ध झालेली आहे या प्रोजेक्ट करता आणि त्याकरता हजार कोटी जे हे धारावी रिडेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे त्यांनी हजार कोटी रेल्वेला पे केलेले आहेत.
नाही, पण
सर्वे हा कधीपर्यंत पूर्ण केला जातो?
Sir, जे अपात्र लोक आहेत त्यांना रेंटल हाऊसिंग मिळणार का त्यांना फॉर्मल त्यांची स्वतःची हक्काची घरं मिळणार?
पात्रतेचे निकष.
अपात्र लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत जे नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे त्यांना ती घरं मिळतात.
But will it be rental housing or will it be
नाही, रेंटल नाही, त्यांना ओनरशिपमध्येच ती घरं मिळतात, कारण प्रधानमंत्री आवास योजना सर्वांना ओनरशिपमध्येच घरं मिळतात.
वेळी मुद्दा मांडतात आहेत की मुलुंडमध्ये बाहेरची लोक, मुलुंडमध्ये बाहेरची लोक, परस्पर हे भाजपकडून केलं जातं.
नाही, मुलुंडच्या बाबतीत निर्णय लवकरच तिथले लोकप्रतिनिधी आणि लोकांना विश्वासात घेऊनच केला जाईल. कुठलाही तिथे जबरदस्तीने पुनर्वसन होणार नाहीये. म्हणून याकरताच या गोष्टीचा उल्लेख करतो की सॉल्ट पॅनची जागा ही अत्यंत महत्त्वाची आहे. सॉल्ट पॅनची जागा तीनशे साठ एकर उपलब्ध झाल्या कारणामुळे वडाळा असेल, कांजूरमार्ग असेल, वडाळा तर धारावीच्या बाजूलाच आहे, त्यामुळे त्या ठिकाणी पुनर्वसन झालं तर नागरिकांचा पण त्यांना विरोध होणार नाही. परंतु आपल्या माध्यमातून मी ह्या ही गोष्ट निदर्शनास आणून देतोय की हे सर्व अपात्र लोकांकरताच चाललेलं आहे. पात्र लोकांचं संपूर्ण पुनर्वसन हे धारावीमध्येच होणार आहे. त्यामुळे तो गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातो धारावीमध्ये की सॉल्ट पॅनच्या जागी संपूर्ण धारावीकरांना शिफ्ट केलं जाईल, तर तसं नाहीये. धारावीतले पात्र लोक हे धारावीतच त्याचं पुनर्वसन होणार आहे आणि त्याचं आता पूर्ण प्लॅनिंग हे करतायत. एक यू एस एचा आर्किटेक्ट याकरता अपॉइंट केलेला आहे आणि प्रोजेक्ट मॅनेजमेंटसाठी युकेचा एक कन्सल्टंट अपॉइंट केलेला आहे आणि ही संपूर्ण टीम या ह्या प्रोजेक्टचं संपूर्ण काम करत आहेत आणि ह्या प्रोजेक्ट आता पूर्णत्वात नेण्याकरता ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आता दूर करण्यात येत आहेत.
किती अपात्र आहेत आणि किती पात्र आहेत?
म्हणजे मुलुंडमध्ये बेचाळीस एकर आणि अठरा असे दोन प्लॉट पाहण्यात आलेले होते या सगळ्या स्वरूपात. तिथला विरोध होत असताना आता तिथले प्लॉट हे रद्दच केले जातील असं तुम्ही म्हणताय का? विरोध होतोय पण अजूनही प्रयत्न करणार ते रद्दच करण्यात येणार?
नाही, त्या संदर्भातला संपूर्ण निर्णय हा राज्य सरकार घेईल आणि तिथले लोकप्रतिनिधी यांच्याशी चर्चा करूनच निर्णय घेईल. तिथल्या नागरिकांचा जर विरोध असेल तर साहजिकच जबरदस्तीने कुठलाही प्रकल्प तिथे राबवण्यात येणार नाही.
पाचशे स्क्वेअर फुटासाठी उबाठा अग्रेसिव्ह आहे. त्या दिवशी त्यांनी कार्यक्रम घेतला किंवा बैठका शाखांना भेटी दिल्या, त्यावेळेस पाचशे स्क्वेअर फूट मिळालं पाहिजे तरच आपण याला सहकार्य करू अशा पद्धतीची भूमिका घेतली. लोकांचं काय म्हणणं आहे आणि तुमची काय भूमिका आहे?
लोक साडेतीनशे स्क्वेअर फीट यापूर्वीच निर्णय झालेला आहे, कारण धारावी हा स्पेशल प्रोजेक्ट आहे आणि ह्या स्पेशल प्रोजेक्ट करता आपल्याला माहिती आहे एस आर ए कुठेही साडेतीनशे स्क्वेअर फीट नाही, पण या ठिकाणी साडेतीनशे स्क्वेअर फीट यापूर्वीच आणि तो माननीय उद्धव साहेब च्या नेतृत्वाखालीच त्यावेळी तो निर्णय घेण्यात आला होता. आणि ज्यावेळी तो निर्णय घेण्यात आला होता त्यावेळी प्रकाश मेहता गृहनिर्माण मंत्री होते आणि एक धारावीत मोठी जाहीर सभा शिवसेनेच्या माध्यमातून घेण्यात आली होती आणि त्यावेळी प्रकाश मेहता आणि राज्य सरकारचं माननीय उद्धव साहेबांनीच आभार मानलं होतं. त्यामुळे एकीकडे त्यावेळी एक वेगळी भूमिका घेणं आणि आता एक वेगळी भूमिका घेणं हा केवळ त्यांचा एक डाव आहे की हा प्रकल्प रखडला जा रखडला पाहिजे आणि कुठल्या पद्धतीत हा प्रकल्प होऊ नये याकरता हा पूर्ण डाव त्यांचा.
साधारण संख्या काय असेल म्हणजे अपात्र जे होते मागच्या पंधरा वर्षापूर्वी झालेला जो सर्वे आहे किंवा आता एक साधारण टेंटेटिव्ह संख्या काय असेल?
नाही, आता खूप संख्येचा खूप फरक असेल, कारण संख्येचा घोळ केला तर धारावीत गैरसमज होऊ शकतो, त्यामुळे संख्या आता सांगणं योग्य ठरणार नाहीये. परंतु धारावीतले मॅक्झिमम लोक आता पात्र होतील, कारण त्यावेळी पंधरा वर्षापूर्वी जो सर्वे केला होता त्यावेळी राज्य सरकारचे निकष वेगळे होते. आता संपूर्ण राज्य सरकारचे नवीन निकष लागल्या कारणामुळे धारावीतले बहुतेक लोक जे त्यावेळी अपात्र झाले होते ते आता पात्र होतील आणि अपात्रांची संख्या तशी कमीच असेल.
What is your rough estimate त्याच्यामध्ये?
त्याचे जोपर्यंत तो सर्वे होत नाही तोपर्यंत एस्टिमेट आपण काढू शकत नाही.
लोकांना
नाही, आचारसंहितेचा फटका लागणार नाही, कारण प्लॅनिंग आणि बाकीच्या गोष्टी फक्त आचारसंहितेमध्ये आपण उद्घाटन करू शकत नाही, परंतु बाकीच्या सर्व गोष्टी ह्या आचारसंहितेच्या काळात करू शकतात. सर्वात महत्त्वाचा सर्वे धारावीत महत्त्वाचा प्रश्न आहे तो पात्र आणि अपात्रता, आणि लोकांमध्ये एक भीती निर्माण झालेली आहे आणि विरोधकांच्या माध्यमातून भीतीचं वातावरण पण निर्माण करण्यात आलेलं आहे पात्र आणि अपात्रच्या बाबतीत. तर आता सर्वे केल्यानंतर पात्र आणि अपात्र जर संपूर्ण लोकांना त्याचा अंदाज मिळाला तर संपूर्ण लोक त्या संदर्भातले निश्चिंत राहतील. त्यामुळे सर्वे हा अत्यंत महत्त्वाचा आणि डिजिटल सर्वे हा संपूर्ण आता केला जाईल आणि जसं मी सांगितलं की इकॉनॉमिक Social इकॉनॉमिक सर्वे पण हा धारावीचा केला जाईल, त्यामुळे लोकांच्या मनातली जी भीती आहे ती भीती दूर होईल.
सर्वे करत असताना लोक एका घरात दोन घरं करणं किंवा वेगवेगळे हे कागदपत्र बनवणं हे अशा सगळ्या ज्या गोष्टी घडतील तर मग त्याला तुम्ही कसं टॅकल करणार? काय
नाही, सर्वे काय मुंबईत नवीन नाही, ह्यापूर्वी पण एस आर एच्या माध्यमातून सर्वे झालेले आहेत, डिजिटल सर्वे सगळे बायोमेट्रिक सर्वे पण ह्यापूर्वी झालेले आहेत. त्यामुळे सर्वेच्या बाबतीत जे प्रश्न आपण निर्माण केलेले आहेत, हे प्रश्न यापूर्वी पण एस आर एच्या बाबतीत निर्माण झालेले आहेत. त्यामुळे ह्या सर्व गोष्टींचा विचार करूनच संपूर्ण प्लॅनिंग केलं जाईल. जर आपण बोलतात की एका घराचे दोन घरं केलेले असते, पण जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्सच्या आधारावरच पात्र आणि अपात्राचे निकष ठरवले जातात.
किती सालापर्यंत घरं साधारणपणे तिथं पात्र होतील?
त्याचा निकष वेगवेगळे आहेत, दोन हजार पंधरा पर्यंतचे पण आहेत, पण हा एक स्पेशल प्रोजेक्ट असल्या कारणामुळे याचे पात्र आणि अपात्राचे निकष आता संपूर्ण ठरवले जातील आणि ह्याचे संपूर्ण राईट्स जी धारावी रिडेव्हलपमेंट कॉर्पोरेशन कंपनी आहे ती कंपनी या संदर्भातले अधिकार वापरू शकतात. आपल्याला सर्वांना माहिती आहे की राज्य सरकार किंवा एस आर एचा प्रोजेक्ट राबवताना काही अटी आणि शर्ती त्यांना पालन करावं लागतं, परंतु धारावी रिडेव्हलपमेंट कॉर्पोरेशन एक special project vehicle S P V असल्या कारणामुळे त्या कंपनीला राईट्स आहेत की जर त्यांना जास्त पात्र आणि अपात्र करायचे असतील आणि त्यांच्या माध्यमातून जर एफ एस आयच्या बाबतीत त्यांचं कॅल्क्युलेशन व्यवस्थित होत असेल तर तो कंपनीच्या अधिकाराने त्या सर्व सर्व लोकांना ते न्याय देऊ शकतात. आता कंपनी स्वतः अपात्र लोकांना पण त्या ठिकाणी पुनर्वसन व्हावं याकरता पुढाकार घेऊन या सर्व जमिनी घेत आहेत. जर कंपनी नसली असती तर गव्हर्नमेंटच्या जुन्या नॉर्म्सप्रमाणे या सर्वांचं पुनर्वसन ज्या प्रधानमंत्री आवास योजना जे मुंबईच्या बाहेर आहेत, पनवेल, खोपोली या ठिकाणी, त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन त्यांना करावं लागलं असतं. परंतु आता कंपनीचा उद्देश आहे की धारावीतल्या लोकांचं पुनर्वसन हे मुंबईतच सगळ्यांचं व्हावं, जे पात्र आहे त्यांचं तर धारावीतच होणार आहे, पण अपात्र लोकांचं पण धारावीच्या बाजूलाच त्यांचं पुनर्वसन व्हावं म्हणून आता कंपनीने पुढाकार घेतला आणि म्हणून कंपनीने ही तीनशे साठ एकर सॉल्ट पॅनची जागा, कारण तीनशे साठ एकर सॉल्ट पॅनची जागा ही धारावी पुनर्वसन प्रकल्पाला उपलब्ध होणं ही एक पण एक ऐतिहासिक घटना आहे, कारण यापूर्वी कुठल्याच प्रकल्पाला सॉल्ट पॅनची जागा उपलब्ध झाली नाही. पहिलाच हा मुंबईतला जो प्रोजेक्ट आहे ज्याला तीनशे साठ एकर सॉल्ट पॅनची जागा उपलब्ध होते. याकरता मी केंद्र सरकारचं मनपूर्वक आभार मानतोय, कारण सॉल्ट पॅनची जागा अफोर्डेबल हाउसिंगच्या बाबतीत निर्णय झाला होता, पण पहिला हा प्रयोग हा पहिलाच यशस्वी होत आहे.
त्यांना निवासी घरं देणार का तुम्ही? काही काही ठिकाणी जे लोक आहेत ते खाली उद्योग असतो आणि वरच्या मजल्यावर ते राहतात, तर मग त्यांना तुम्ही निवासी घरं देणार का अनिवासी देणार?
नाही, या संदर्भातला निवासी आणि अनिवासीच्या संदर्भातला हा सर्वे म्हणून आपल्याला सांगतो की हा सर्वे अत्यंत महत्वाचा आहे. हा सर्वे झाल्यानंतर धारावीचा पूर्ण प्रोजेक्टची संपूर्ण रूपरेषा ठरवली जाईल आणि संपूर्ण प्रोजेक्टची माहिती पण आपल्याला मिळेल. त्यामुळे सर्वे होणं अत्यंत महत्वाचं आहे आणि आपल्या माध्यमातून धारावीतील नागरिकांना मी विनंती करतो की ह्या सर्वेला आपण सहकार्य करावं, कारण सर्वे झाल्याशिवाय धारावीचं पूर्ण प्रोजेक्टची आडाखा आराखडा पण तयार केला जाणार नाही आणि कोणाला ह्या संदर्भातलं ज्या टेक्निकल गोष्टी आणि लिगल गोष्टी आहेत या संदर्भातला खुलासा पण होणार नाही.
सर, हिंदी.